आपण आपली व्हर्च्युअल क्लास लावली आणि त्याचमध्ये जे आपण ऑनलाईनचे आपण पूर्ण सेटअप केले, त्याचमध्ये जे इक्विपमेंट्स आहेत ते पण आपण पूर्णपणे लावले. आपली जे कॅम्प्युटर किंवा आपली जे माईक होती, डिजिटल बोर्ड, कॅमेराज आणि जे आहे लाईट्स वगैरे पण लावले आणि पूर्ण सेटअप आपण रेडी केले. बट आपण टीचिंग पण करत आहोत, पण त्याचमध्ये आपल्याला जे क्वालिटी, आपल्याला व्हिडिओची क्वालिटी पाहिजे होती किंवा जी आपल्याला साऊंड क्लिअर क्वालिटी पाहिजे होती ते प्रॉपरली आपल्याला भेटत नाही. तर बऱ्याच लोकांचा डाऊट होता की आपल्याला एक साऊंड प्रूफिंग आणि जे लाईटसोबत आपण एक स्टुडिओ सेटअप आपण कसा करायचा, त्यांचे जे डाऊट आहे घेऊन आलो आहे मी त्यांच्या सॉल्युशन. संदीप धीवर सगळ्यांचं स्वागत करतोय आहे Smart Infovision पुण्यातला. तर आज आपण जे डाऊट्स घेऊन आलो आहे त्याचमध्ये साऊंड प्रूफिंग कसं करायचं आणि जे आपली लाईटिंगचं आहे स्टुडिओ सेटअपमध्ये आपण कसं करायचं. त्याचमध्ये महत्त्वाचं असतं की सर्वप्रथम जे आपल्याला पाहिजे की आपली जे आपण जिथे इन्स्टॉलेशन करतात आहे किंवा जे आपण सेटअप करतात आहे ती लोकेशन आपल्याला एक कळवायला पाहिजे. त्याचमध्ये आपल्याला 10 बाय 10 किंवा जे आहे ते आपण प्रॉपरली ॲडजस्ट करू शकतो साईजवर. त्यानंतर साईज घेतल्यानंतर आपल्याला डिपेंड करतं की आपण कोणता प्रोडक्ट वगैरे आपण कोणत्या प्रमाणे आपण एक स्टुडिओ सेटअप प्रिपेअर करणार आहे. त्याचमध्ये जे इक्विपमेंट्स आपण आहे ते प्रॉपरली एक स्पेस जे आपली आहे ठरवायचा. ते स्पेस लावल्यानंतर ते आपले जे आहे रिक्वायरमेंट की आपण एक ट्रायल घेतले की आपली जे क्वालिटी आहे ते आपल्याला भेटत आहे की नाही आणि कसं आपण एक प्रिपेअर करू शकतो. तर let's start करूया की आपण पाहूया की आपण एक साऊंड प्रूफिंग कसा करायचं आणि एक स्टुडिओ सेटअपमध्ये आपण लाईटिंग कशी करायची. तर तुम्ही हे जे पाहत आहात, मी आता आपली जे पूर्ण स्टुडिओ सेटअप आहे ते आपण पूर्ण प्रिपेअर केले आहे प्रॉपरली. त्याचमध्ये जे आहे ते तुमचे जे इक्विपमेंट्स आहे ते पण इथे आहे आणि कसं आपण एक प्रॉपरली स्टुडिओ सेटअप प्रिपेअर करतात ते पण तुम्ही पाहू शकता. आज तर त्या जे डाऊट आहे ते आज क्लिअर होणार आहे तुमचे. आणि जे आपण प्रिपेअर प्लान करता आहे की स्टुडिओ सेटअपमध्ये जे आपण साऊंड प्रूफिंगचा खर्च येते आणि लाईटिंगचे जे खर्च येते ते आपण कसं बेअर करायचं आणि नॉर्मलमध्ये आपण कसं करू शकतो. तर आज आपण पाहूया की ते आपण नॉर्मलमध्ये आपण कसा करू शकतो. Let's start करू. हे आपण पाहत आहोत डिजिटल बोर्ड आहे, बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे. त्याचमध्ये जे आहे वेगळी वेगळी क्वालिटीज आहे, साईज आहे, ते डिपेंड करतात आहे. आणि जे आपण पाहत आहात की समोर जे आपल्याकडे आहे बेंचमार्क 4K PTZ camera रेकॉर्डिंगसाठी जे आपण यूज करत आहोत तो फक्त पूर्ण ॲक्सेस आहे आपल्या रिमोटवरच, आपल्याला काही करायची गरज नाही, फक्त आपण रिमोटवरून पूर्ण ॲक्सेस करू शकता. त्यानंतर जे माईक तुम्ही पाहत आहात ते सनायझरचा माईक आहे, 100% नॉईस कॅन्सलेशन. आता भरपूर लोकांचं हे मी काय सांगतो तुम्हाला की जे साऊंडचा प्रॉब्लेम असतो त्याचमध्ये पण आपण हे एक माईक आपण यूज करू शकतो आणि जे आपलं प्रॉब्लेम आहे ते पण सॉल्व्ह करू शकतो. तर let's start करूया आपण. हे जे आपण पाहत आहात हे पाहून आपले जे डाऊट्स आहेत ते ऑलमोस्ट क्लिअर झाला असेल की आपण कसा एक प्रिपेअर करू शकतो आपला स्टुडिओ सेटअपला. आता हे आपली पूर्ण स्टुडिओ सेटअप रेडी झाली आहे. त्याचमध्ये आपल्याला अकॉस्टिक किंवा लाइटिंग आपण कसं करायचं की जसं आपण इथे केलेच आहे. त्याचमध्ये आपल्याला सर्वप्रथम जे आहे रिक्वायरमेंट, डिजिटल बोर्ड आपण लावले, कॅमेरा पण लावले आपण, आणि सर्व्हर वगैरे आहे, माईक आहे आणि जे आपले लाईट्स वगैरे आपण हे पूर्णपणे आपण लावले. आता याचमध्ये आपण एक प्रॉपरली साऊंड प्रूफिंग कसं करायचं आणि त्याचमध्ये आपण कसं एक लाईटिंग घ्यायचं. आता तुम्ही इथे पाहत आहोत, हा जे आहे दिसत आहे असेल तुम्हाला व्हाईटमध्ये, तो आहे अकॉस्टिक. अकॉस्टिक आपण यूज करतो म्हणजे जे आपली जो इको असतं किंवा जे आपले नॉईस असतं, साऊंड असतं, त्या रिमूव्हसाठी आपण यूज करतो अकॉस्टिकचा. किंवा जर तुमच्याकडे हे माईक आहे सनायझरचा 100% नॉईस कॅन्सलेशन माईक आहे, ते पण तुम्ही यूज करू शकता. आणि जे तुमची व्हॉइस क्वालिटी आहे तुम्ही स्वतः पाहत असेल की हे जे मी व्हिडिओज रेकॉर्डिंग करतो आहे त्याचमध्ये त्याची साऊंड क्वालिटी काय आहे आणि कसा एक प्रॉपरली वेमध्ये आपण करू शकतो. त्याचमध्ये वेगळे वेगळे अकॉस्टिक असतात किंवा आपण एक वॉलपेपर आणि जे असतं फॉर्म सीट वगैरे लावून आपण एक प्रॉपरली आपण एक आपली जे आहे क्लास ते आपण एक प्रॉपरली प्रिपेअर करू शकता. ते हे अकॉस्टिक किंवा फ्रेम किंवा आपले मॅट वगैरे असतं आणि ग्रीन क्रोमा वगैरे असतं, ते आपण लावून एक soundproofing प्रॉपरली वॉलपेपर वगैरे वगैरे लावून आपण एक प्रॉपरली अकॉस्टिक बनवून आपण एक यूज करू शकतो, यूज करून आपण साऊंड प्रूफिंग करू शकतो. मी दाखवणार सर कसा की आपण एक प्रॉपरली ह्या क्लास आपण सेंटरमध्ये आपण कसा एक प्रिपेअर केलं आहे प्रॉपरली. त्यानंतर आपल्याला रिक्वायरमेंट ज्या लाईट्स आहे, आता दिसत असेल हा सिलिंग लाईट आहे 2x2ची, जसं आपण लावले आहे वरती तसंच लाईट तुम्ही पण लावू शकता. आणि हे जे लाईट्स आहे ते डिपेंड करतात तुम्ही लावता कसं आहे, की जे आपले डिजिटल बोर्ड आहे आणि ह्याची जे हाईट आहे त्याप्रमाणे आपण एक लावायचं आपली लाईट्स. त्याचमध्ये जे तुम्हाला इथे दिसत असेल की जे तुम्हाला क्वालिटी भेटतं ती क्वालिटी कशी आहे. आणि हे जे आपण लावतात स्मार्ट इन्फोविजन बेंचमार्क किंवा जे आपले कंपनीचे इंजिनियर प्रॉपरली टेक्निशियन असतात ते लोक हे पूर्ण सेटअप करतात. त्याचमध्ये तुम्हाला जे क्वालिटी पाहिजे ते क्वालिटी तुम्हाला पूर्ण प्रॉपरलीमध्ये सेटअप करून देतात. अजून तुम्हाला दिसत असेल हा लाईट, हा लाईट पण आपण यूज करू शकतो. जर आपल्याला काही वेगळा अजून क्वालिटी पाहिजे किंवा अजून लाईट आपल्याला रिक्वायरमेंट आहे तर आपण असं पण लाईट्स आपण यूज करू शकतो. किंवा जी आपली 2x2ची लाईट्स आहे आपण ते प्रॉपरली एक 36 वॉट किंवा 40 वॉट्सची आपण 6 लाईट किंवा 9 लाईट्स आपले जे रूम आहे त्या साईजवर डिपेंड करतात, त्याप्रमाणे आपण एक प्रॉपरली सेटअप करून आपण एक लाईट्सची सुविधा आपण लावू शकतो किंवा आपण जे लाईट प्रॉपरली क्रिएट करू शकतो. आणि जे आपली अकॉस्टिकची आहे किंवा साऊंड प्रूफिंगसाठी आहे ते आपण एक प्रॉपरली असा प्रमाणे आपण एक सेटअप रेडी करू शकतो आणि जे तुमचे डाऊट आहेत ते पण तुम्ही क्लिअर करू शकता. आता मी दाखवतो आपली जे साऊंड प्रूफिंग आणि किंवा जे आपली अकॉस्टिक आपण कसं केले आहे. आता तुम्ही बघत असेल इथे की आपण हे जे लावले आहे इथे, हे बघा, याचमध्ये जे आपल्याला साऊंड क्वालिटी भेटतं किंवा आपल्याला जे साऊंड वगैरे असतात इको वगैरेचा ते पण भरपूर कमी होतात. आणि आपण वरती बघा लावले, आपण तुम्ही पाहू शकता जे आपण वरती लावले आहे हे लाईट बघा कशी आपण लावले की 2x2ची जे लाईट आहे सिलिंगमध्ये आहे आणि तो त्याच्या अगोदर आपण एक अकॉस्टिक वगैरे पण लावले आहे प्रॉपरली. ती हे जी क्वालिटी तुम्हाला पाहिजे त्याचप्रमाणे आपण एक प्रॉपरली सेटअप करू शकता आपण पण, की हे जे क्वालिटी आहे ते आपल्याला भेटतं. आणि असाप्रमाणे आपण जे आहे भरपूर असं आपण वेगळे वेगळे पण आपण एक डिझाईन क्रिएट करू शकतो. आणि जे आपली सीट्स आहे आणि खालती बघा, आपण खालती दाखवतो सर, हे बघा आपण एक ब्राऊन कलरचा आपण मॅट पण यूज केला आहे आणि ती मॅट आपली जी इको असतं किंवा वेगळं साऊंड वगैरे असतं ते एक फुल्ली प्रमाणे आपण रिमूव्ह करू शकतो. आणि याचमध्ये पण लाईटचा रिफ्लेक्शन पण नाही, म्हणजे एक आपण प्रॉपरली जर असा लाईट आपण लावले आहे 2x2 किंवा ट्यूबलाईट्स वगैरे पण आपण लावू शकतो आपल्या हिशोबाने, त्याचमध्ये जे आपल्याला क्वालिटी भेटतं ते तुम्ही स्वतः पाहत आहोत. तर असा प्रमाणे आपण प्रॉपरली एक आपली जे स्टुडिओ सेटअप्स आहे ते फॉर्म वगैरे यूज करून किंवा ते जे तुमचे आहे अकॉस्टिक वगैरे किंवा जे आपली एक डिपेंड करतं जी आपली रूम आहे त्याचप्रमाणे आपण एक आपल्या हिशोबाने एक प्रॉपरली लाईट यूज करून 2x2ची ट्यूबलाईटची किंवा आपण वेगळे लाईट्स आहे ते आपण एक सेटअपमध्ये जसं की आपली डिजिटल बोर्ड आहे त्याच्यावरती आपण लावू शकतो, 2 किंवा 3 फीट सोडून आपण एक प्रॉपरली लाईट सेटअप लावू शकतो. आणि जे कॅमेरा वगैरे आहे ते समोरच आहे. ह्याचा जर आपल्याला फिजिकल एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर आपण महाराष्ट्रात पुण्यातला म्हणजे जे आपली सेंटर आहे, एक्सपिरियन्स सेंटर आहे महाराष्ट्रात पुण्यातला, तर इथे येऊन आपण स्वतः आपले जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करू शकता आणि स्वतः एक्सपिरियन्स करून ते आपले जे साऊंडचा प्रॉब्लेम असेल किंवा लाईटचा प्रॉब्लेम असेल, डिजिटल बोर्डचा प्रॉब्लेम असेल, कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे आपले जे पण डाऊट्स आहे, जे पण क्युरीज आहे ते आपण फिजिकली एक्सपिरियन्स करून आपले डाऊट्स वगैरे क्लिअर करू शकता. आता हा जे व्हिडिओ आपण प्रिपेअर केले त्याचमध्ये तुमचे जे डाऊट आहेत ते क्लिअर झाला असेल की आपल्याला साऊंड प्रूफिंग आणि एक लाईट्स वगैरे आपण स्टुडिओ सेटअपमध्ये कसा करायचा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर आपल्याला काही इन्क्वायरी असेल या खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून ते आपले जे डाऊट्स आहेत ते विचार क्लिअर करू शकता. आणि फिजिकल व्हिजिट करायचं असेल ते इथे येऊन आपले जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करू शकता, एक्सपिरियन्स करू शकता. आपले आतापर्यंत जे आपण पाहिले त्याचा पूर्णपणे एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तुम्ही या महाराष्ट्रात पुण्यातला मोहम्मदवाडीला आपला जे सेंटर आहे इथे येऊन आपले एक्सपिरियन्स घ्या आणि जे तुमचे डाऊट्स आहेत ते क्लिअर करू शकता.
आता जे डाऊट्स असेल किंवा काही असेल तर तुम्ही खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून विचारू शकता आणि फिजिकलसाठी एक्सपिरियन्स करा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.